एकोणीस तारीखला मंगळवार एकोणीस तारीख आपले आदरणीय जिल्हा प्रमुख संजीव परत यांचा वाढदिवस आहे तर त्यांचा वाढदिवस काय झालं दीपक भाईंचा वाढदिवस काही कारणास्वत आहे ह्याच्यामुळे रद्द झाला अपारिक कारणाच तर आता हा ह्यांचा वाढदिवस आहे तो सुद्धा मोठ्या धंगाडाक्यात करायचा आहे आणि तिन्ही तालुक्यात जिल्ह्यात सुद्धा कार्यक्रम ठेवलेले आहे सावंतवाडी दोडामार्ग आणि वेंगुर्ला दोडामार्गचे प्रमुख यायचे होते आता येतो म्हणाले मला तसं वेंगुर्ला येते परंतु त्यांचं काय सेपरेट आहे ते पण मी सावंतवाडी तालुकाप्रद्दरी सांगतो की सर्वप्रथम आपल्याकडे एक कार्यक्रम मोठा म्हणजे असा आहे की तो नाट्य महोत्सव ठेवलेला आहे सावंतवाडी शहरात गोविंदचित्र मंदिर तिथे सतरा अठरा आणि एकोणीस ते, ते आ, या तीन दिवसात सात वाजता संध्याकाळी सात वाजता गोविंद चित्र नाट्य नाटक महोत्सव हा तीन दिवस होणार आहे शेवटच्या दिवशी आम्ही तिथे केक कापू शेवटच्या तो म्हणजे फॉर्मॅलिटीज म्हणजे अगोदर मोठा कार्यक्रम केक कापण्याचा एकोणीसला वन आपलं हॉटेल आहे ना त्या हॉलमध्ये आहे त्याला सगळे नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत सगळे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत प्रमुख कार्यकर्ते आणि तो चांगला कार्यक्रम एक होणार आहे त्याच्यानंतर सावंतवाडी दोडामार्ग आणि हॉस्पिटल आपली जे आहेत त्या हॉस्पिटलना काही मटेरियल लागेल कारण फळवाटं वगैरे केलं तर काय होतं फळंवाट वगैरे हे आ, ते शाश्वत नसतंच आहे त्यांना जे आ, हे हवं आहे काही बेडशीट म्हणा किंवा दुसरं काहीतरी साधनसामुग्री ती वाटण्यात येणार त्याचे हे देणारे त्यांचं म्हणजे सौजन्य मार्फत आहे कोण दोडामार्गचं प्रेमानंद देसाई आणि गणेश प्रसाद गौत तसं वस्तीमध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आहे त्याचं सौजन्य आहे ह्यांच्याकडे बाबू कुडतरकर आमचे शहर प्रमुख तसंच आपलं निवारा केंद्र आहे ना महिला निवारा केंद्र तिथे पण काही हे वस्तुरूपात असं काही तुम्ही सांगितलं ना महिलांनी ते महिलांसाठी त्यांना बाबू कुडतरकर यांच्या मार्फत त्यांना मदत करणार हा आणि सावंतवाडी तालुक्यात मळेवाड कोंडुरे विकलांग शाळा आहे ना मुलांची त्यांना खेळाचं सगळं साहित्य द्यायचं आहे ते देणार त्याच्यानंतर रोणापाल छात्रालय त्यांना साहित्य द्यायचं आहे ते त्यांच्या मागणीनुसार देणार आणि मोठ्या प्रमाणात तिन्ही तालुक्यात शहरात बॅनर वगैरे सगळं केलेलं आहे आणि एकोणीस तारीखला आपण एक सर्वांनी उपस्थित राहा केक कापण्याचा कार्यक्रम आहे आणि असे हे कार्यक्रम आणखीन बरेचसे कार्यक्रम बरे आता यायचे आहेत परंतु म्हणजे प्रमुख असे जे हे जेवढे आता कार्यक्रम आमच्याकडे आलेले आहेत ह्याच्यात अजून वाढ होणार आहे आणि एक चांगला असा म्हणजे सर्वसमावेशक सगळ्यांना त्याचा फायदा होईल असा वाढदिवस आहे हे फक्त वाढदिवस सामाजिक उपक्रमासाठी आहे आणि असं म्हणजे काही राजकीय त्याच्यामध्ये स्टंडबाजी हे ते असं काही नाही आहे एक ते जिल्हा प्रमुख गेल्या गेल्या वर्षी झाले आणि त्याच्यामुळे ते त्यांना सुद्धा असं वाटलं पाहिजे म्हणून आम्ही तो हा कार्यक्रम त्यांचा असा भव्य दिव्य करायचं असं ठरवले जेणेकरून सर्वांच्या शुभेच्छा त्यांना मिळतील